प्रथम तर स्वर्गवासी महादेव मुंडे यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपण सर्वजण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपली भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय देण्यासाठी व पुढचा लढ्याचं नियोजन व्यवस्थापन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला आहात. आता सगळ्याला माहितीच आहे की आतापर्यंत जिल्ह्यामध्ये मागच्या काय घडामोडी घडलेल्या आहेत, जिल्ह्यामध्ये काय अराजकता माजलेली आहे. मी जास्त काय वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल, मुद्द्याचंच बोलल. माझ्या अगोदरचे जे काय प्रवक्ते वक्ते बोलले त्यांनी सांगितलेलं आहे की कशा कशा घटना घडल्या, काय काय घडल्या, आपल्याला सगळंच माहीत आहे. पण हे जे काही हुकुमशाही दडपशाही आणण्याचा जिल्ह्यामध्ये प्रयत्न करत आहे, मी त्यांना एवढंच सांगन की क्रांती ही मंगटपणाने दडपशाहीने येत नसते, क्रांती ही तत्वाने येत असते. आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून, भगवान बाबाच्या जीवनचरित्रातून भेटते. त्याच्यामुळं हे जे काय दडपशाही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास केला पाहिजे, तेव्हा कुठेतरी स्वतःमध्ये बदल होतात. नक्कीच आता बऱ्याच जणांनी प्रवक्त्यांनी मागच्या कथा सांगितल्या, पण मी एवढंच सांगेन की माझी भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्यांना न्याय पाहिजे आहे. ह्या भगिनीला किती त्रास झालेला आहे, गेली वीस महिने झालं बीड पोलीस प्रशासन आणि परळी पोलीस काहीच करत नाहीये. पण आता काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमची मुख्यमंत्री साहेबांशी भेट घालून दिली व मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे शक्य झालं. आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा महादेव मुंडे कुटुंबांनी महादेव मुंडे यांची हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो बघून. आणि त्यांनी तातडीने तात्काळ एस I T स्थापन केली पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली. पण मी एवढं सांगन, तुम्हाला सगळ्याला माहित आहे की मी नुसतं फेसबुकला प्रसार माध्यमाला बाळा बांगर बोललेला नाहीये. मी जबाब देऊन आलेलो आहे. वाल्मिक कराड, त्याचा पोरगा श्री कराड, सुशील कराड आणि त्याच्या टोळीचं त्याच्यामध्ये नाव घेतलेलं आहे. माझ्या जबाबाच्या आधारे माझी बहीण ज्ञानेश्वरीताई ह्यांचा पण पुरवणी जबाब घेण्यात यावे, कारण आमची भगिनी ज्ञानेश्वरीताईने पण वाल्मिक कराड त्याच्या मुलाच्या टोळीचे ते धडक नावं घेतलेले आहेत. तर आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला आतमध्ये टाकायला? वाल्या कराड तर मध्ये आहे, पण त्याच्या पोरं पण मध्ये टाकून द्या ना. त्यांनी खून केलाय, सगळ्याला माहित आहे. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो, तुम्ही पण सगळ्या जनतेने या बीड पोलीस प्रशासनाला आणि न्यायाला सांगा, हा खून कुणी केलेला आहे? वाले कराडनी केलेला आहे का कुणी केलेला आहे? तुम्ही नाव घेऊन सांगा.
वाल्या कराड, वाल्या कराड,
महादेव मुंडेची हत्या कोणी केलेली आहे?
वाल्या कराड,
महादेव मुंडेची हत्या कोणी केलेली आहे? मग दादा आता सगळ्यांनाच माहिती आहे महादेव मुंडेची हत्या वाल्या कराडने केली तर त्या वाल्या कराड त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय आहे? मध्ये टाकून द्या ना. ही सगळ्या राज्यातले माझे लोक मध्ये टाका, काही रडायचं नाही. काही एक एक अश्रू मनाशी मनामध्ये ठेवा, घाबरू नका. तुमचे असंख्य बंधू, लाखो बंधू ताई सोबत आहेत. एकदा सगळ्यांनी मोबाईल काढा, टॉर्च लावा आणि ताईला पाठिंबा द्या. आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपले सगळ्यांनी मोबाईल काढा.
ताई पहा, तुझे सगळे बंधू किती तुझ्या पाठीशी उभे आहेत. ताई पहा, अमर रहे, अमर रहे,
महादेव मुंडे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
महादेव मुंडे अमर रहे.
ताई खालून ताई घोषणा देत आहेत तुमचे बंधू, आता रडायचं नाही, आपण लढायचं आहे. नक्की सांगन, ज्यांनी कोणी या वाल्मिक मराठा जिल्ह्यामध्ये अराजकता पसरली, पसरली होती त्यांच्यासाठी एवढं सांगन, जे लोक पीडित आहेत पुढे येत नाहीत. आज आमची बहिणी मीराताईंनी पुढे येऊन बोलल्या आणि असे असंख्य लोक पुढे येऊन अजून बोलणार आहेत या अराजकते व गुलामीच्या विरुद्ध. एवढं सांगन की गुलामीच्या जिंदगीपेक्षा गुलामीच्या जिंदगीपेक्षा आझादीचं मरण केव्हाही चांगलं असतं. त्याच्यामुळे हे असतं शेळीसारखं भेदभेद जगण्यापेक्षा वाघासारखं एक दिवसाचं मरण चांगलं आहे. पण कुणी घाबरायचं नाहीये. आज मी एका व्यक्तीचं ह्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाचं कौतुक करीन, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. जातीपातीच्या भिंती तोडून आज माणुसकीचा संदेश लोकांमध्ये दिलेला आहे व आपल्या ज्ञानेश्वरीताईसाठी आपले मनोजदादा इथं खंबीरपणे उभे आहेत. मी जास्त काय बोलणार नाही, माझं आटोपलेलं भाषण संपितो. पण आपण सगळ्यांनी महादेव मुंडे कुटुंबाचा हा लढा शेवटपर्यंत लढायचा आहे. जे काय आपण सर्व ज्येष्ठ लोकप्रतिनिधी दादा इथं आलेले आहेत ते काय निर्णय घेतील पुढच्या लढ्याचा, त्याच्यामध्ये आपल्याला घराघरातून सगळ्यांना सामील व्हायचं आहे. मी माझं भाषण उरकितो. जर आता पुन्हा एकदा संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांचे आभार मानेन की तुम्ही ह्या अन्यायाच्या विरुद्ध एक वाचा फोडली आणि आज तुमचा जन्मदिवस आहे. तुम्हाला जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो व तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर राजाभाऊजी कोंडे. राजाभाऊजी.